आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म मजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा उपस्थित असलेले माझे स्नेही महाराष्ट्र विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे नेते तरुण मित्रांनो भारतामध्ये सार्वत्रिक निवडणुका हळू घातलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांची रणघुवाळी सर्वत्र सुरू आहे सोलापूर सोलापूरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपण सारे या ठिकाणी आपल्या उमेदवार गणितदाई शिंदे यांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत आज प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचं आपल्यामध्ये उपस्थित होत असताना मला मनापासूनचा आनंद होतो आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांची मैत्री ही सोलापूर आणि लातूरनी दभेच्या महाराष्ट्राने आणि भारताने पाहिलेली आहे आणि ते नातू जोपासण्यासाठी आज मी आणि सतेज पाटीलजी या ठिकाणी उपस्थित आहोत विश्वजित कदमजी देखील या ठिकाणी उपस्थित राहणार होते पण अचानक वातावरणामध्ये पाऊस वारा यामुळे त्यांना या ठिकाणी पोचलं आलं नाही पण विश्वजित कदम यांनी देखील आपल्या सगळ्यांसाठी संदेश या ठिकाणी पाठवलेला आहे की आपल्याला प्रणित शिंदे यांना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यायचा आहे हा संदेश त्यांनी आपल्याकडे या ठिकाणी पाठवलेला आहे आज खरं म्हणजे मी बंटी पाटील विश्वजित कदम हे सारे महाराष्ट्र विधिमंडळामध्ये कार्यरत आहोत प्रणिती शिंदे आणि मी दोन हजार नऊ साली एकदाच विधिमंडळामध्ये गेलो त्यात सोलापूर मधून आमदार झाले आम्ही लातूर मधून आमदार झालो आणि तीन वेळा लातूरकरांनी मला निवडून दिलं आणि सोलापूरकरांनी प्रणती शिंदे यांना निवडून दिलं आणि आज प्रणती शिंदे या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभ्या आहेत आणि आम्हाला आनंद आहे की आमच्या धडाडीच्या सहकारी ज्यांनी आपलं लोकप्रतिनिधित्व केलं लो या सोलापूरच महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्या तुमच्या आशीर्वादाने उद्या भारताच्या लोकसभेमध्ये तुमचं प्रतिनिधित्व करणार आहेत याचा मला आणि सतेज पाटलांना मनस्वी आनंद आहे खरं म्हणजे सतेज पाटील प्रवीती शिंदे आपल्या अगोदरच दिल्लीला चालले आणि म्हणून त्यांना शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी भारत देशाच्या सामान्य माणसाच्या लढ्यामध्ये ज्याने पुढाकार घेतलाय सोपं नाही या बलाद्य शक्तीच्या विरोधामध्ये लढणं आणि तुमच्या प्रतिनिधी प्रणती शिंदे आपली लेख सोलापूरची लेख ही बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये लढताय तुमच्या हक्कासाठी तुमच्या न्यायासाठी तुमच्या प्रश्नांसाठी आणि मला विश्वास आहे की तुमच्या आशीर्वादाने त्या या सोलापूर लोकसभेमधून प्रचंड मताधिक्याने निवडून जातील आणि भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये सामान्य माणसाचे ते प्रश्न मांडतील सोडवण्यासाठी त्या झगडतील आणि सोलापूरला सोलापूरकरांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या कमी पडणार नाही याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही आज सोलापूर मध्ये काय चाललंय हे आम्हाला लातूर मध्ये सुद्धा आमच्या कानावर येत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वारं किंबवण वादळ निर्माण झालेलं आहे महायुती विरोधात महाविकास आघाडी हा जो लढा महाराष्ट्रामध्ये होतोय मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो खात्री देऊ इच्छितो महाविकास आघाडी महायुतीचा पराभव केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि त्याची सुरुवात आपल्याला सोलापूर मधून करायची सोलापूर मधून याची सुरुवात झाली पाहिजे महाराष्ट्रामध्ये निवडणुकाचे जे सर्वेक्षण पुढे येत आहे नवभारतचा सर्वेक्षण आम्हाला काल परवा आमच्या हाती आला अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस जागा या महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या फक्त नऊ एका आकड्यात महाराष्ट्राची जनता महायुतीला गुंडाळून ठेवल्याशिवाय राहणार नाही हे मला मुद्दा या ठिकाणी आणि इथं कोण उभा समोर आमदार उभे आहेत असं मला सांगितलं आणि ते ऐकले नाही मेरे तुम्हारा क्या तुम्हाला ख्या का बीडच पार्सल आलेलं आहे सोलापूरच्या पत्त्यावर त्यामुळे आता सोलापूरकरांनी सांगितलं पाहिजे की हे इथं यांचा रहिवास नाही आपला पत्ता चुकलेला आहे आणि हे, हे पार्सल सोलापूरमध्ये कुणीही स्वीकारायला तयार नाही त्यामुळे याला परत पाठवण्यात यावं हा निर्णय तुमच्या पैकी प्रत्येकानं घेतलेला आहे याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो राहुल गांधी यांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचंय काँग्रेस गॅरंटी कार्ड हे राहुल गांधींनी आपल्या पुढं मांडलेलं आहे पुढं ठेवलेलं आहे या काँग्रेस गॅरंटी कार्ड ला मतदान करायचंय आपल्याला हे वाचलंय का नाही तुम्ही मला माहिती नाही आमच्या महाविकास आघाडीच्या आणि विशेषतः काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षांना आणि पदाधिकाऱ्यांना माझ्याशी विनंती आहे की सोलापूर लोकसभेच्या मतदारसंघातील प्रत्येक घरामध्ये हे काँग्रेस गॅरंटी कार्ड आपण पोहोचवलं पाहिजे सामान्य मतदाराला हे लक्षात आलं पाहिजे की राहुल गांधी यांनी आपल्याला काय गॅरंटी दिलेली आहे पहिली गॅरंटी युवा न्याय रुपये एक लाख विद्या वेतन प्रत्येक सुशिक्षित तरुणाची पहिली नोकरी पक्की ही गॅरंटी काँग्रेसने आपल्याला दिली नारी न्याय रुपये एक लाख दरवर्षी प्रत्येक गरीब कुटुंबातील महिलेला त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये थेट ट्रान्सफर करण्याची गॅरंटी ही राहुल गांधी यांनी दिलेली आहे शेतकरी न्याय कर्जमाफी आणि स्वामीनाथन आयोगानुसार शेतीमाला हमी भाव याची कायदेशीर गॅरंटी ही राहुल गांधीनी आपल्याला दिलेली आहे आणि श्रमिक न्याय आपल्याला आता मजुरी दोनशे पंच्याहत्तर रुपये दिवस मिळते आणि ती तुटपुंजी आहे हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा श्रमिक न्याय रुपये चारशे दर दिवशी मनरेगाची ही किमान मजुरी ही गॅरंटी काँग्रेस पक्षाने दिलेली आहे आणि समानतेसाठी जनगणना संख्या भारी ऐकलं की नाही जिसकी जितनी संख्या भारी, उसकी हिस्सेदारी, सामाजिक व आर्थिक समानतेसाठी हिस्सेदारी न्याय अशी अनेक कलम काँग्रेस पक्षाने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेली आहे आणि म्हणून काँग्रेसने जी गॅरंटी दिली आहे भारतामध्ये इंडिया अलायन्स सरकार आल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे सगळे निर्णय होणार आणि जसं कर्नाटकामध्ये तेलंगणामध्ये आणि कर्नाटक आणि तेलंगणाबद्दल मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही कर्नाटकातले तेलंगणातले इथे आहेत रहिवाशी सोलापूरमध्ये आहेत ते तुम्हाला सांगतील की कर्नाटक आणि तेलंगणामध्ये तेलं काँग्रेसची गॅरंटी लागू झालेली आहे आणि हीच गॅरंटी भारत देशामध्ये लागू करण्यासाठी आपल्याला प्रणिती शिंदे यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे हे मला आपल्याला इतर सांगावं आज हा लढा अतिशय महत्वाचा आहे भारत सरकारनं गेल्या दहा वर्षामध्ये काहीही केलेलं नाही ज्यांनी मालाला भाव दिला नाही ना दोन कोटी नोकऱ्या दिल्या नाहीत पंधरा लाख रुपये बँकेच्या खात्यामध्ये दिले नाही महिला सुरक्षित काय महागाई वाढलेली आहे कायदा आणि सुव्यवस्था ही बिघडलेली आहे महाराष्ट्रामध्ये तर फक्त फोडी उद्धव बाळासाहेब ठाकरे था यांचा पक्ष फोडला शरद पवारांचं घर फोडलं फोडीच्या या राजकारणाला महाराष्ट्राचा मतदार कधीही माफ करणार नाही हे देखील मला आपल्याला या आणि म्हणून यांच्या बसल्या आपण सावध राहिलं पाहिजे भारताचं संविधान अडचणीत आलेला आहे हा जो नारा त्यांनी दिला आहे त्या नाराचा खरा अर्थ आपकी बार संविधान पे वार असा आहे हे कृपा करून लक्षात घ्या संविधान जर राहिलं नाही तर त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या आधारावर जे मतदानाचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे तो सुद्धा मतदानाचा अधिकार हे हिरावून घेतील आणि रशिया आणि चीन सारखी हुकुमशाही या देशामध्ये लागू होण्यास वेळ लागणार नाही आपण हे समजून घेतलं पाहिजे कुठं होत आहेत निवडणुका जिल्हा परिषदेत महानगरपालिकेच्या पंचायत समितीच्या नगरपालिकेच्या का होत नाही याचाही आपण विचार केला पाहिजे आणि उद्या लोकसभा आणि विधानसभेच्या सुद्धा निवडणुका या अडचणीत येऊ शकतील आणि म्हणून आपल्याला याच्याकडे फार गांभीर्याने पाहण्याची गरज आहे येणाऱ्या सात मे रोजी मला असं वाटतं इथंही मतदान आहे लातूरलाही सात मे रोजी मतदान आहे कोल्हापूरलाही सात मे रोजी मतदान आहे आणि सोलापूरलाही सात मे रोजी मतदान आहे त्यामुळं सात मे रोजी आपल्याला रणजित शिंदे यांच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने आपण विजयी करावं ना जात पर ना पात पर ना जात पर ना पात पर सोनिया गांधी की बात पर राहुल गांधी की बाटन दबाव मी महाविकास आघाडीच्या आमच्या सगळ्या शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काँग्रेस यांना मी आव्हान करू इच्छितो पेट ती मशाल घेऊन हाती पेट ती मशाल घेऊन हाती वाजवावी विजयाची तुतारी धन्यवाद जय हिंद जय भारत महाराजा होलसेल कलेक्शन रेडीमेड कपड़े विश्वातील एक अग्रगण्य नाव भंजेच महाराजा कलेक्शन सण असो किंवा लग्नाची खरेदी महाराजा कलेक्शन इज बेस्ट सिलेक्शन नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल बच्चे पार्टीसाठी फॅन्सी ड्रेस ब्रँडेड जीन्स शेरवानी टी शर्ट तसेच मेन्सवेअर मध्ये फॉर्मल कॅज्युअल पार्टीवेअर शर्ट टी शर्ट विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स प्रिंटेड शर्ट त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या यामध्ये कॅटलॉग काटपदर कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना तसेच मुलींसाठी घागरा ड्रेस लेडीज ऑल टाईप होजियारी त्यासोबतच प्लाझो वन पीस घागरा आणि ड्रेस मटेरियल जीन्स, लाँग ड्रेस फ्रॉक लेडीज टॉप अगदी होलसेल दरा, समाधान, ग्राहकांचे हे हेच आमचे ध्येय आमचा पत्ता तिरेमार्ग रोड तारापूर नाला तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक